तारीख वार. फक्त तितकी काळजी करा. नायब तहसीलदार धारणकर यांना कोर्टात हजर केलं होतं. बऱ्याच दिवसापासून फरार होते. नवरा बायको देखील अगोदर अटकेत काय?
छावणी पोलीस स्टेशन यांच्याकडे जे 2 CR दाखल आहेत, 51 आणि 40 2025 सालातले, यापैकी 51 CRमध्ये पूर्वी धारणकर आणि त्यांच्या पत्नी यांना अटक करण्यात आलेली होती. तपासाच्या ओघात असं देखील लक्षात आलं की CR number 40 जो आहे त्या 40मध्ये या दोघा पती पत्नींचा सहभाग आहे आणि त्यांच्या खात्यात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या पैसे जमलेले आहेत आणि ते पैसे याच गुन्ह्यातील इतर जे आरोपी आहेत, ज्यांना एजंट्स म्हटलं गेलं आहे, जे इथल्या कॉम्प्युटर सेंटर्सचे चालक आहेत, अशांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात खात्यात पैसा हस्तांतरित झालेला आहे आणि हा हस्तांतरित झालेला पैसा त्यांनी अचल अशा संपत्तीत गुंतवलेला होता. याबद्दलचा शोध घेण्याकामी त्यांना दोघांनाही वर्ग करून घेण्यात आलं होतं पोलीस कस्टडीत. साधारणतः 8 तारखेपासून पोलीस कस्टडीमध्ये ते आहेत आणि आज देखील मेहरबान कोर्टाने तपास ज्या पद्धतीनं पुढे चाललेला आहे त्याचा सगळा अंदाज घेऊन तपास योग्य रीतीने पुढे चालला आहे यासाठी त्यांची येत्या सोमवारपर्यंतची पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि येत्या सोमवारपर्यंतच्या पोलीस कस्टडीत सदर आरोपींनी कुठे चल अचल संपत्ती घेतलेली आहे त्याच्या सगळ्या माहिती काढण्याचं कामकाज चालू आहे.
सर, आपण.